लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर कोळे येथे दोन गटात चाकू, धारदार शस्त्र, काठी, लाकडी फळीने केलेल्या जबर मारहाणीत दोघांचा खून करण्यात आला, तर दोन्ही गटातील चौघे जण गंभीर जखमी झाले आहेत. दोन खुनाच्या घटनेमुळे संपूर्ण सांगोला तालुका हादरून गेला असून तालुक्यात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. दरम्यान अज्ञात कारणावरून सहा जणांनी संगनमत करून चाकूने पोटात भोसकून एकाचा खून केला, तर एकास पोटात भोसकून गंभीर जखमी केले. तर दुसऱ्या घटनेत दुचाकीला कट मारल्याच्या कारणावरून सहा जणांनी लाकडी फळीने व हाताने लाथाबुक्क्यांनी केलेल्या मारहाणीत एकाचा खून केला, तर तिघे जण गंभीर जखमी झाले. जखमीपैकी एकाची प्रकृती चिंताजनक असल्याने त्याच्यावर मिरज येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना शुक्रवारी मध्यरात्री कोळे, तालुका सांगोला गावात घडली. बाळू शामराव आलदर, राहणार संत तुकाराम नगर, आलदर वस्ती, कोळे, तालुका सांगोला व सूरज उर्फ बंड्या रमेश मोरे, वय एकतीस, राहणार आंबेडकर नगर, कोळे, तालुका सांगोला असं खून झालेल्या दोघांची नावे आहेत. याबाबत कुंडलिक महादेव आलदर व विकास महादेव मोरे यांनी पोलिसांत परस्पर विरोधी फिर्याद दिली असून पोलिसांनी बारा लोकांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. या घटनेत दोघांना अटक केली असून दोघांना संशयावरून ताब्यात घेतले. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, मंगळवेढा उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांनी पोलीस अधिकारी कर्मचारी समवेत घटनास्थळी भेट देऊन घटनेची माहिती घेऊन ग्रामस्थांना शांततेचं आवाहन केले.